सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद करवंदे शाळेला आदर्श शाळा म्हणून दुसरा क्रमांक, तसेच शाळेतर्फे काढण्यात आली मतदान व जनजागृती फेरी. सुरगाणा तालुका हा दुर्गम तालुका म्हणून ओळखला जात आहे. अशा ग्रामीण भागातील त्यातच जिल्हा परिषद शाळेला आदर्श शाळा पुरस्काराने गौरविणे म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे. एकीकडे इंग्रजी शाळेकडे ओढ असणारे पालक आणि दुसरीकडे जिल्हा परिषद शाळेकडे पाहण्याचा पालकांचा दृष्टिकोन, यातच या शाळेने खरोखर कौतुकास्पद काम केले आहे. करवंदे या शाळेत विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबरोबरच भौतिक सुविधेमध्ये इमारत, खेळाचे मैदान, स्वच्छतागृह, विद्युत सुविधा, वृक्षारोपण, परसबाग, डिजिटल तंत्रज्ञान यासह विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी शिक्षकांची मेहनत आणि यातून घडलेल्या विद्यार्थ्यांची जिल्हा पातळी, राज्य पातळीवर देखील निवड झाली आहे. तसेच टॅबच्या माध्यमातून शिक्षण देखील देण्यात येते. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेतून परिपाठ घेण्यात येत असतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता शाळेतील शिक्षक नेहमीच प्रयत्नशील असतात. शाळेस आदर्श शाळा पुरस्कार मिळाल्याने येथील विद्यार्थी, पालक तसेच शाळेचे मुख्याध्यापक विनायक चव्हाण, शिक्षक उखाराम गवळी, विनायक भोये, इंदुबाई अहिरे, सचिन गायकवाड, केशव धूम, त्याचप्रमाणे गावचे सरपंच सुशीलाताई गायकवाड, पालवे सर, पालवे भाऊ, भिकाजी गायकवाड या सर्वांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच शाळेतर्फे दिनांक 8/4/2024 वार सोमवार रोजी सकाळीच गावामध्ये मतदान जनजागृती फेरी काढण्यात आली. यामध्ये सर्वच विद्यार्थी, शिक्षक यांनी सहभाग घेतला. फेरीची सांगता शाळेमध्ये मतदानाची प्रतिज्ञा घेऊन करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, सुरगाणा, पेठ.